नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पस्तीस साईजचे पेपर कटिंग दाखवणार आहे. चला तर मग मापे बघूया. ही बघा, ही उंची आहे साडेतेराची, तर त्याच्यात एक इंच मार्जिन जाईल, मार्जिन आली चौदा इंच. समोरचा गळा सहाचा आहे आपला, मागचा गळा बाराचा आहे आणि ही आपली छातीची घडी पस्तीसची आहे. तर मग त्याच्यामध्ये आपल्याला मार्जिन टाकायची आहे. तर वन साईड घडी येते साडेआठची, प्लस त्याच्यात मार्जिन जाईल आपली दीड किंवा दोन इंच. तर मी दोन इंच मार्जिन घेतलेली, तर आपली पूर्ण घडी आलेली आहे वन साईड साडेदहाची मार्जिन सहित. आणि आपली बाही आहे दहा, म्हणजे बाही लांबी दहाची आहे, त्याच्यामध्ये एक इंच मार्जिन जाऊन ती अकराची झाली. तर मग चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा आपला पॅटर्न आहे. तर मी याप्रमाणे साडेआठची घडी आहे ना, मग याप्रमाणे इथे मी त्याच्यामध्ये मार्जिन टाकून ही घडी साडेदहाची झालेली आहे. तर मग पूर्ण घडी साडेआठ प्लस दोन इंच मार्जिन, इथे आपली मार्जिन आहे दोन किंवा दीड इंचाची. आणि हे बघा, इकडे आपलं गळ्याचं माप आहे हे. तर मी गळा रुंदी अडीचची घेतलेली आहे. कुणी अडीचची घेतं, कुणी दोनची घेतं, तसं काही नसतं. तुम्हाला दोनची किंवा अडीचची तुम्ही घेऊ शकता. आपलं शोल्डर आहे तीनचं, मुंडा आहे सहाचा आणि ही आपली कटोरी आहे. क्रॉसपट्टी आहे ही साडेतीनची बंद साईडने आणि मोकळ्या साईडनं अडीचची आहे. आणि मी आता तुम्हाला कटोरी आखून दाखवते.
ही आपली कटोरी आखून झालेली आहे.